या ठिकाणी अमित झनक साहेब, काँग्रेस पक्षाचे आमदार आणि अमित झनक साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
चांद्यापासून बांध्यापर्यंत आलेले सर्व माझे शिक्षक बांधव, मागच्या काही वर्षापासून तुमचा संघर्ष आम्ही जवळून बघतोय. हे जे सरकार सत्तेत आलेलं आहे हे सरकार झोपेचं सोंग घेत आहे. झोपेचं सोंगच नव्हे तर गजनी सरकार हे आहे. गजनी पिक्चर मध्ये हिरोला पंधरा मिनिटानंतर विसरून जायचा, हे तर पंधरा सेकंद मध्ये विसरून जात आहेत. त्यामुळे यांना जागृत करण्यासाठी तुम्ही जो लढा उभारला आहे त्यामध्ये मी असेल, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विश्वजित दादा असतील, विकास भाऊ असतील, रोहित दादा कालपासून आपल्या सोबत आहेत. आज आपण जी लढाई उभी केलेली आहे ती नक्कीच सकाळपासून आम्ही सभागृहात वेगवेगळ्या माध्यमातून तुमचा मुद्दा शासनाच्या कानावर टाकत आहे आणि तुम्हाला आवर्जून आश्वस्त करतो की ही लढाई पूर्ण झाल्याशिवाय, जिंकल्याशिवाय आपण कोणीच स्वस्थ बसणार नाही. तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो, अतिशय बिकट परिस्थितीतून तुम्ही सगळेजण इथपर्यंत आलेले आहात. तुमच्या परिवाराचा संघर्ष, तुमचा संघर्ष हे नक्कीच जवळून आम्ही बघितलेला आहे आणि तुमच्या या लढाईत आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून आहोत असं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. हजारो शिक्षकांच्या व्यथा आणि वेदना जाणून घेण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात. शिक्षक समन्वय संघातर्फे मनस्वी धन्यवाद आणि आभार. यानंतर मी साहेबांना अशी विनंती करतोय की आम्हा शिक्षकांशी त्यांनी संवाद साधावा.
आपल्या नागपूर शहराचे लोकप्रिय आमदार, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय विकास ठाकरे साहेब आपल्याला संबोधित करतील.
मित्रांनो, भर पावसामध्ये आपण लोक आपल्या मागणीसाठी इथे आले आहात आणि हे सरकार किती संवेदनशील आहे हे तुम्ही इथे पाहतात. मित्रांनो, हा शिक्षकांचा प्रश्न आहे. आपली मागणी आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरचं अनुपालन होणं. मला वाटतं की या सरकारने मागच्या काळात जितके जितके आश्वासनं दिले त्याची परिपूर्तता झाली का?
एकाही आश्वासनाची परिपूर्तता झाली नाही. आणि चौदा ऑक्टोबरचा काळ हा कोणता काळ होता? कोणता काळ होता? यांना काय पाहिजे होतं? आता यांचं काम झालं, आता यांना आपलं काम दाखवायचं आहे, आम्ही काय करू शकतो म्हणून. मित्रांनो मित्रांनो या राज्यात लबाडी एक वेळ चालू शकते, वारंवार चालू शकत नाही. लोकांना भूल थापा एक वेळेस देऊ शकतो, वारंवार देऊ शकत नाही. याचं जिवंत उदाहरण या शिक्षकांसमोर आहे. मित्रांनो, आपण शिक्षक आहात, आपल्याशी लबाडी करत आहेत, मग शेतकऱ्यांशी किती करत असेल, बेरोजगारांशी किती करत असेल? सामान्य माणसाचं हित साधणारं हे सरकार नाही. आणि म्हणून मला वाटतं की आपण शिक्षक आहात, आपण आंदोलन करून आपल्या मागण्या सार्थ करून घेतल्या तर या राज्यातील शेतकरी आणि बेरोजगारी यांच्यावर तुटून पडेल आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घेईल मित्रांनो. आणि तुमच्या या मागण्या आहेत, यासाठी काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आहे. आमचे नेते विश्वजितजी कदम, अमितजी झनक साहेब, संपूर्ण काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना तुमच्या सोबत आहे. आणि तुम्हाला न्याय देण्यासाठी तुम्ही ही लढाई इथे लढत आहात, आम्ही सभागृहात सुद्धा ही लढाई लढू हे सांगायसाठी आम्ही इथे आलो आहे.
मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून या उन्हातानाचं, पाऊस पाण्याचं आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या आमच्या शिक्षक बांधवांच्या न्याय हक्कासाठी आपला आवाज ऐकून घेण्यासाठी आणि आपल्याला जे वचन या सरकारने दिलं होतं ते सरकारने वचन पाळावं हे सांगण्याकरता आपण सर्वजण मुंबईच्या या आझाद मैदानावर आलेले आहात. गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं कामकाज चालू असताना आम्ही विरोधी पक्षाचे आमदार म्हणून या झोपलेल्या सरकारला जागा करण्याच्या प्रयत्नासाठी आम्ही सांगत होतो की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून, कानाकोपऱ्यातून आमचे शिक्षक बांधव, आमच्या भगिनी मोठ्या संख्येने आझाद मैदानावर आपल्याला दिलेलं वचन ह्याच्या पूर्ततेसाठी आलेले आहेत. तुम्ही सरकार म्हणून त्यांची दखल घ्या.
दोन दिवसापासून ही मागणी आम्ही विरोधी पक्षाचे आमदार करत असताना सुद्धा सरकारने ही मागणी ह्याच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. मला आपल्या सर्वांना तो ऑक्टोबरचा काळ आठवून द्यायचा आहे, ज्या मागच्या वर्षाच्या ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होती, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर तत्कालीन आणि विद्यमान सरकारच्या काही मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की टप्पा अनुदान आम्ही लवकरात लवकर टप्प्याटप्प्याने तुम्हाला देऊ. अहो, टप्प्याटप्प्याने तुम्ही काय दिलं आणि काय करत आहात हे महाराष्ट्राला गेल्या वर्षभरापासून आम्हाला पाहायला मिळतंय.